अतिवृष्टीने नुकसान, 4 महिन्यानंतर मदत येणार खात्यावर, 419 कोटी मंजूर, बाधितांच्या याद्या होणार पोर्टलवर अपलोड. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने हिंगोली जिल्ह्याला 419 कोटी रुपये मंजूर केलेले असून बाधित शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम प्रशासनाने सध्या हाती घेतलेले आहे. त्यामुळे 4 महिन्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव द्या, सुलभा खोडके यांची विधानसभेमध्ये मागणी, मुख्यमंत्र्यांचे वेधले लक्ष. राज्यात चांगल्या कापसाला साधारणतः 7,100 ते 7,600 प्रति क्विंटलचा भाव दिला जातो. त्यांच्या कापसाला 6,200 ते 6,300 इतका भाव दिला जात आहे. मात्र सध्या खताचे भाव वाढलेले असून बियाणांचे दर सुद्धा वाढलेले आहे. लागवडीचा खर्च सुद्धा अधिक वाढलेला असून कापसाला प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव देण्यात यावा अशा प्रकारची विनंती आमदार सुलभा खोडके यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1.25 लाख क्विंटलची खरेदी, 8,558 सोयाबीन उत्पादक शेतकरी विकलेल्या सोयाबीनचे 16 कोटी 60 लाख अडकले. एक देश एक निवडणूक विधेयक प्रचंड विरोधामध्ये लोकसभेत झाले सादर. मतविभागणीमध्ये बाजूने 269 मते तर विरोधामध्ये पडली 198 मते. नव्या सभागृहामध्ये विधेयकावर इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घेतली गेलेली पहिलीच मतचाचणी. विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवणार. हे विधेयक जर पारित झाले तर ते देशाला हुकुमशाहीकडे नेणारे पाऊल असणार आहे असे विरोधी पक्षांनी टीका केलेली आहे. यावरती राज्यांच्या अधिकारांवर परिणाम होणार नाही असे सरकारने आश्वासन दिलेले आहे. नागपुरात असूनही विधानभवनाकडे फिरकले नाहीत, बंगल्यातच बसतान. अजित पवार not reachable. वित्त खात्यावरून नाराजी नाही, यामागे छगन भुजबळ अँगल. मंत्रिमंडळ विस्तारापासून कुणालाही भेटले नाहीत. माध्यमांना टाळण्यासाठी दूर राहण्याचा एजन्सी तथा निकटवर्तीयांचा सल्ला. सरपंचाचा भाऊ फरार आरोपी आणि पोलीस अधिकाऱ्यांची चाय पे चर्चा. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण, कथित CCTV footage viral. दूध उत्पादकांची थट्टा, 90 रुपयांचे दिले अनुदान, शेतकऱ्यांनी मनी ऑर्डर करून शासनाला अनुदान दिले परत. मुदतवाढ मिळणार की सेवा संपणार? 87,000 प्रशिक्षणार्थ्यांमध्ये धाकधूक. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे बेरोजगारांना रोजगार. लाडक्या बहिणींना कोणतेही भेदभाव न करता 2100 रुपये द्या, उद्धव ठाकरे म्हणाले. सरकारने बहिणींना दिलेले वचन पाळावे. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेमध्ये अंबादास दानवेंची टीका, आधी गुलाबी स्वप्न आणि आता पोकळ घोषणा. काँग्रेसने शेतकऱ्यांबद्दल बाता मारल्या, केले काहीही नाही, जलविवाद विकोपाला नेले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. सोने आयातीत वर्षभरात तब्बल 331% वाढ, सर्वाधिक साठा असणाऱ्या 10 देशांच्या यादीमध्ये भारतही. तांदळाची चिंता मिटली, गहू मुबलक, साठा नव्या उच्चांकावर, दर नियंत्रणामध्ये राहण्यास होईल मदत. शेतमालाच्या भावामध्ये वाढ होईल का? अधिवेशनाकडे शेतकऱ्यांचे डोळे. नागपूर येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाकडे शेतकऱ्यांचे डोळे लागलेले असून शेतमालाच्या भाववाढीला प्रोत्साहन दिले जाईल अशी अपेक्षा शेतकरी बाळगून आहेत.
59 शाळांना प्रथमच मिळणार अनुदान, 505 शाळांच्या तुकड्यांनाही लाभ, जिल्ह्यातील 208 शाळांच्या अनुदानाचा टप्पा वाढणार. सरकारी कार्यालय, शाळा, बँकेत आता स्मार्ट मीटर, घरगुती ग्राहकांना तुर्तासा दिलासा, स्मार्ट असेल तरीही प्रीपेड मीटर नाहीच. पीक पेऱ्याची नोंद करताना 50 मीटरची अट ठरते जाचक, डिजिटल क्रॉप सर्वेच्या माध्यमातून ई पीक पाहणी सुरू. संक्रांतीपूर्वीच तिळाचे दर 175 पार, सणावर महागाईचे सावट, उत्पादन घटल्याचा परिणाम, दरवाढीची शक्यता. 224 जागा रिक्तच, वारंवार मुदतवाढ देऊनही फायदा नाही, मनासारखी खाजगी शाळाच मिळाली नाही, मोफत प्रवेश काय कामाचा. आला हिवाळा, मागणीत मोठी वाढ, डिंक मेथी लाडूचे साहित्य महागले. जळगाव नेऊर जिल्ह्यामधील 2.75 लाखांवर शेतकऱ्यांनी काढला रब्बीचा पीक विमा, कांदा, गहू, हरभरा पिकासाठी विमा संरक्षण, सुमारे 2 लाख हेक्टरला संरक्षण. करडई तेल तब्येतीला लय बेस्ट, दर स्वस्त होणार की महाग, जिल्ह्यामध्ये रब्बीचे क्षेत्र वाढले तरी करडईकडे होते दुर्लक्ष. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्रकल्प, रोजगार निर्मितीही होणार, कृषी टर्मिनल मार्केटचे भिजत घोंगडे, निधी आणि जागेची अडचण. आकडा टाकला मीटरमध्ये छेडछाड, 64 लाखांची वीज चोरी, ग्राहकांवर कारवाई, 2 महिन्यांपासून कारवाई थंडावली, भरारी पथकाला अधिकारीच नाही. शेतकऱ्यांना ड्रोनसाठी अर्ज करा, 4 लाखांचे अनुदान मिळवा. केंद्र शासन पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज सादर करू शकता. सौर कृषी पंप लाभार्थी हिस्सा त्वरित भरावा, अन्यथा अर्ज होऊ शकतो रद्द. विद्यार्थ्यांनो, स्वाधार योजनेला पुन्हा मुदतवाढ, 31 डिसेंबरपर्यंत करा अर्ज, समाज कल्याण आयुक्तांचे निर्देश, नुकसान टळणार. औंढा नागनाथ परिसरातील चित्र, 6 वर्षांपासून योजनेकडे कोणी ढुंकूनही बघेना, 2 तालुक्यांची तहान भागवणारी कोट्यवधींची योजना पडली धुडकात. धान्याऐवजी अनुदानासाठी 5,500 शिधापत्रिकाधारकांची यादी, DS ओकडे. साहेब, शेतीसाठी दिवसा वीज ठेवा, रात्री विंचू सापाची भीती, शेतकरी देणार महावितरण कंपनीला निवेदन. तुरीच्या शेंगांवर वाढला अळ्यांचा प्रादुर्भाव, उत्पादन घट होण्याची भीती, महागडी औषधे फवारूनही मिळेना नियंत्रण. बळीराजाही त्रस्त, जनावरे चोरीच्या 101 तर शेती साहित्य चोरीच्या 91 घटना, चोरट्यांनो देवाला तरी सोडा, चालू वर्षामध्ये 13 मंदिरात चोरी. जिल्हा कृषी विभागाकडून कारवाईचे संकेत, 5 वर्षांपर्यंत योजनेचा लाभ न देण्याचा प्रस्ताव. जालना जिल्ह्यातील 7,000 शेतकऱ्यांच्या नावावर भरला बोगस पीक विमा, अहवाल शासनाकडे सादर. लातूर जिल्ह्यातील दुकानदार बेजार, 8 दिवसांपासून लाभार्थींची हेळसांड, सर्व्हर डाऊन होत असल्याने स्वस्त धान्य वाटपाचा खोळंबा. गट ई कामगारांना 100 अनुदानावर स्टॉल, समाज कल्याण विभागाचा उपक्रम, 31 डिसेंबरपर्यंत करावा अर्ज.
अल्पसंख्याक योजनांकडे अंमलबजावणी यंत्रणेचे दुर्लक्ष, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, निधी कामाचा आढावा घ्यावा. 90 कुटुंबे मदतीसाठी पात्र, 71 जणांना प्रत्यक्षात मदत. अस्मानी आणि सुलतानी संकटाने वर्षभरामध्ये 159 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ 2 वर्षांपासून उतार्यात घट, सांगा शेतकऱ्यांचे भले कसे होणार? विद्यापीठाचे उत्पादन एकरी 3 क्विंटल. राज्यस्तरावरील टेंडर प्रक्रियेत विद्यार्थ्यांचा घाटा, पहिल्या गणवेशाचे वाटप सुरू, दुसरा अजूनही नियोजनात. परभणी जिल्ह्यामध्ये PM Kusum योजनेत बसवले 9000 सौरपंप, शेतकऱ्यांचा हिस्सा 10%, काम संथगतीने. घरकुल लाभार्थ्यांचे केंद्राकडे 18 कोटी थकले, सेलूतील चित्र, घरकुल विभाग मेटाकुटीस. 54 गावांच्या सिंचनाच्या प्रश्नावर मुख्यमंत्री सकारात्मक, जनहिताचा मुद्दा मांडल्याने आमदार विटेकरांचेही केले कौतुक. सोनपेठ तालुक्यात 8 प्रगणकांवर जबाबदारी, आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून होणार पशुगणना. रक्त गोठवणाऱ्या थंडीमध्ये शेतकऱ्याला ऊब कशी मिळणार? मानवत सेलूमध्ये कापूस विक्रीसाठी वाहनांच्या रांगा, शेकोट्या पेटवून शेतकरी करत आहेत जागरण. 3.75 लाख शेतकऱ्यांची रक्कम महाआयटी पोर्टलवर, खात्यावर कधी वर्ग होणार? परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मात्र अद्यापही प्रतीक्षा. शेतकरी हवालदिल, 92 कोटींचा निधी मिळूनही गेले 2.5 महिने वाटपच नाही. खोची परिसरामध्ये पुराचा फटका, आचारसंहितेचा झटका. रोज 12 टनापर्यंत आवक, पाऊस लांबल्याने गोडवा गायब, उत्पादक अडचणीमध्ये, पेरूचे विक्रमी उत्पादन, बाजारामध्ये 20 रुपये निचांकी दर. तुटलेल्या काठीला नवा आधार, वयोश्री योजनेतून ज्येष्ठांना मिळणार 3000 रुपये. शासनाच्या योजनेचा कोल्हापूर जिल्ह्यातील 39,000वर वृद्धांना मिळाला लाभ. दुष्काळासाठी वरदाई प्रकल्प रखडला, पाचव्या सुधारित 1322 कोटींच्या अहवालाला शासनाची मान्यता. ताकरी सिंचन प्रकल्प 40 वर्षांनंतरही अपूर्णच. सदानंद कबाडगे हिवाळी अधिवेशनाकडे लक्ष, कर्जमाफी न झाल्यास सहकारी संस्था येणार धोक्यामध्ये. शिक्षणाचा खेळ खंडोबा, मराठी व उर्दू माध्यमांची 777 शिक्षकांची पदे रिक्त. अमरावती जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामध्ये 888 पदांचा बॅकलॉग. पूरग्रस्त शेतीमध्ये धानाचे एकरी 4 पोती उत्पादन, उत्पादनामध्ये घट, शेतकऱ्यांची आर्थिक मदतीसाठी KYC पूर्ण. प्रादेशिक नळ योजनेचा पाणीपुरवठा ठप्प, प्रशासनाचे दुर्लक्ष, 2 दिवसांपासून देवडा बुद्रुकवासियांची पाण्यासाठी पायपिटी. ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या कामावर ग्रामसेवकांचा बहिष्कार, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले निवेदन, निवडणुकीमुळे विविध कामे प्रलंबित. येनोली माल परिसरातील शेतकऱ्यांची मागणी, रब्बी धान पिकासाठी घोडाझरीचे पाणी सोडा. यंदा हरभरा शेतकऱ्यांना तारणार, थंडीचा वाढता जोर पिकासाठी ठरतोय पोषक, उत्पादन वाढ होण्याची शक्यता, पेरणी सुरूच, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये क्षेत्रही वाढणार. स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, कर्जासाठी OBC महामंडळ करणार मदत, युवकांना स्वयंरोजगाराची संधी, बिनव्याजी कर्ज योजनेची सोय.
मटारची आवक वाढल्याने दर आटोक्यामध्ये. टमॅटो 20 रुपये किलो, हिरवी मिरची, शेवग्याचे दर घसरले, सामान्यांना मोठा दिलासा. दिवसभर शेतामध्ये काम आणि रात्रभर करावे लागते जागल. ऐन थंडीमध्ये पिकांचे संरक्षण, वन्य प्राणी करतायत रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान. मागण्या पूर्ण करा अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार, शेतकऱ्यांनी दिला इशारा. गेलच्या गॅस पाईपलाईनसाठी जमिनी देण्यास शेतकऱ्यांचा विरोध. मत्स्य व्यवसायाला मिळावा कृषीचा दर्जा, विधानसभेमध्ये औचित्याच्या मुद्द्याद्वारे आमदारांनी वेधले सरकारचे लक्ष. ग्रेडरची केली बदली, शेतकऱ्यांची होत आहेत अडचण. सेलूतील सीसीआयची कापूस खरेदी 10 दिवसांपासून बंद. मोफत पत्र्याचे स्टॉल, गटी कामगारांनो अर्ज केलाय का? वर्षभरामध्ये 32 अर्ज दाखल, 25 अर्ज मंजुरीसाठी पाठवले महामंडळाकडे. आर्थिक संकट गडदच, कापूस उत्पादक शेतकऱ्यांची विवंचना, कापसातही आता मंदी, शेतकऱ्यांवर आली चांगलीच तंगी. एक दिवसाची मुदतवाढ, अनेकांना माहितीच कळाली नाही. 91,000 शेतकऱ्यांनी उतरवला 1.5 लाख हेक्टरचा पीक विमा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.